शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी तुमचा मित्र भावेश राजपूत. आज आपण विकास कृषी प्रदर्शन 2025 मध्ये इथं काही शेतकरी मित्र आले होते. त्यांनी आपल्या व्हरायट्या सुद्धा झेंडूच्या व्हरायट्या लागवड करता, पण त्यांनी आज इथं येऊन नवीन व्हरायटी पाहिली शुभ ऑरेंज म्हणून, तर ती त्यांना कशी वाटली थोडक्यात आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचा परिचय?
आम्ही खामगावचे रावसाहेब धोंडीबा वैद्य, साखरवाडी हा.
बर, साखरवाड. बर, तुम्ही आज गेल्या काही वर्षापासून तुम्ही झेंडूची शेती करताय, तर तुम्ही आज शुभ ऑरेंज ही व्हरायटी आपली इथं पाहिली, तर तुम्हाला कसं काय वाटली?
आम्ही हो झेंडू हा चांगली आहे व्हरायटी, चांगली. हां हां.
चांगली वाटली. काय काय चांगलं वाटलं तुम्हाला?
फुलं फुलं साईज चांगली आहे आणि फुलं एकसारखी समान आहेत, मीडियम साईजची फुलं आहेत, एक साईज आहेत.
हां, म्हणजे मीडियम साईजची फुले आणि एकसारखी सगळे फुले. रोगाला कसं काय वाटली?
रोगा कमी भरते कशी नाही, बहीण नाही
रोगाला बळी नाही. बरोबर. तर तुम्ही बऱ्याच दिवसापासून झेंडू हे करताय, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता, त्यांनी व्हरायटी लागवड करायला पाहिजे नाही करायला पाहिजे?
करतो. नाही, शुभ व्हरायटी लावल्या अडचण नाही, काही लावा हा अडचण नाही.
काही अडचण नाही. आता तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्याने पाहिजे तर व्हरायटीला काहीच अडचण.
हो, ड्रीम येलो आम्ही लावतो, हो, अडचण नाही.
ड्रीम येलो तुम्ही गेल्या काही वर्षापासून करताय, बरोबर.
हो, लावतो लावतो लावतो. हो हो.
ड्रीम येलो बद्दल काय सांगू शकता तुम्ही?
ड्रीम येलोचं बी चांगलं उत्पन्न आहे भरपूर आणि फुलं मार्केटमध्ये एक नंबर जातात, एक नंबर जातात.
एक नंबर जातं, म्हणजे अदर व्हरायटीपेक्षा आपल्याला रेट थोडं 2-4-5 पैसे जास्त मिळतं.
म्हणजे पेक्षा हा, जास्त मिळतात. हां.
बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, जे आपले शेतकरी गेल्या काही वर्षापासून झेंडूची शेती करताय, ते आपले ड्रीम येलो व्हरायटी लागवड करतात, प्राईम ऑरेंज करतात. त्याच प्रकारे त्यांनी आज शुभ ऑरेंज ही व्हरायटी पाहिली, त्याबद्दल त्यांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. बाबा सुद्धा इथं आहेत, त्यांना आपण विचारू त्यांना ती व्हरायटी कसं वाटली. बाबा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. जगन्नाथ इंगळे, साखरवाडी.
जगन्नाथ इंगडे. बरं, साखरवाडीहून तुम्ही आले, विकास कृषी प्रदर्शनमध्ये तुम्ही आज आले, तुम्ही इथं शुभ ऑरेंज ही व्हरायटी पाहिली, तर तुम्हाला कसं काय वाटली?
साखरवाडी. होय होय होय. पाहिली, ती एकदम चांगली.
एकदम काही अडचण आली इथं?
हो, एकदम चांगली. नाही काय.
करपा वगैरे काही दिसतंय तुम्हाला?
नाही, करपा नाही कुठं.
आणि झेंडूची साईज कसं काय?
रोगप्रतिकार शक्ती चांगली.
रोगप्रतिकार शक्ती पण चांगली. आणि झेंडूची साईज
चांगली चांगली. साईजमध्ये मीडियम चांगली आहे.
मीडियम साईज आहे, जास्त वर पण नाही, जास्त लहान पण नाही.
हा, मीडियम साईज. हा, लहान नाही, मोठी नाही, एकसारखी एकसारखी.
बरोबर. आणि एक सारखी साईज तुम्हाला दिसतीये. तर तुम्ही जे शेतकरी आता आपले व्हिडिओ पाहता त्यांना काय सांगू शकता?
हां, हे लोकांनी अवश्य एकदा प्रयत्न करून बघावा, लावून बघा, लागवड करून बघावी.
हा, म्हणजे त्यांनी लागवड करायला पाहिजे. ओके, तुम्ही कोणती व्हरायटी लावणार आहेत आता?
शुभ ऑरेंज,
Ardour Seeds शुभ ऑरेंज व्हरायटी लागवड करणार.
शुभ ऑरेंज.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांचा बी खूप छान रिस्पॉन्स आलाय.
धन्यवाद.
तुम्हाला लागवड करायची असेल तर नक्कीच Ardour Seeds शुभ ऑरेंज व्हरायटी लागवड करा आणि अधिक माहिती लागल्यास खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि माझा नंबर आहे 7030058775. धन्यवाद.